विश्वामध्ये अनेक चिकित्सा आहेत, परंतु आयुर्वेद ही पद्धत विशेष आहे. आयुर्वेदासाठी आणखीन प्रयत्न केल्यास जगात आयुर्वेद आपण आणखीन पुढे नेऊ शकतो, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांनी व्यक्त केलं. आयुर्वेद सर्वांसाठी जीवनशैलीजन्य विकारांच्या व्यवस्थापनातील नवीन दृष्टिकोन या विषयावर आयुष मंत्रालय, भारत सरकारतर्फे ठाण्यात राष्ट्रीय आरोग्य मेळा आणि AISECON 2024 आयोजित करण्यात आला आहे. याचा शुभारंभ नाईक यांच्या हस्ते झाला, त्यावेळेला ते बोलत होते. मी आयुष मंत्री असताना जो सन्मान तुम्ही मला दिला त्यापेक्षाही जास्त सन्मान आजच्या कार्यक्रमामुळे मला दिलाय, असं प्रारंभी नमूद करून श्रीपाद नाईक पुढे म्हणाले की जगामध्ये अनेक चिकित्सा पद्धती आहेत, परंतु आधुनिक जीवन आणि वेद अर्थात ज्ञान आणि जीवन कशाप्रकारे जगायचं हे सांगणं म्हणजे आयुर्वेद होय. आधुनिक जीवन जगताना आपल्या मूळ सिद्धांतावरच यावं लागतं. करोनासारखे अनेक शत्रू यापुढेही हल्ला करण्यास सज्ज आहेत. यावेळेला आयुर्वेद सक्षम करणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. भारतात सर्वात जास्त आयुर्वेदिक महाविद्यालयं महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यामुळे इथे एक स्वतंत्र आयुर्वेदिक विद्यापीठ हवं. तसंच प्रत्येक बाळासाहेब ठाकरे दवाखान्यात आयुर्वेदाचा समावेश होणं गरजेचं आहे, असं मत महासंमेलनाचे अध्यक्ष पद्मश्री पद्मभूषण वैद्य देवेंद्र त्रिगुणा, अध्यक्ष राष्ट्रीय आयुर्वेदिक विद्यापीठ आणि अखिल भारतीय आयुर्वेदिक महासंमेलन ट्रस्ट यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर मुंबईत मरीन ड्राईव्ह परिसरात एक जुनं मित्तल आयुर्वेदिक महाविद्यालय आहे, ते बंद होण्याच्या मार्गावर आहे. यात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि ती जागा आयुर्वेदाच्या कामासाठी उपयोगात आणावी, अशी विनंती त्यांनी यावेळेस केली.